कलानगर बांद्रा इथल्या मातोश्रीतून एक अत्यंत धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे मित्रांनो, जी बातमी ऐकून कदाचित तुमचा सुद्धा त्यावर विश्वास बसणार नाही. मात्र या बातमीमध्ये सत्यता आहे असं उबाठा गटाचेच काही शिवसैनिक सांगत आहेत, कारण याच शिवसैनिकांनी हा प्रताप घडवून आणलेला आहे. महाराष्ट्रातल्या अनेकांची जी इच्छा होती ती इच्छा शिवसैनिकांनी मातोश्रीमध्ये पूर्ण केलेली आहे. नेमकं काय घडलेलं आहे, महाराष्ट्राची कोणती इच्छा या शिवसैनिकांनी पूर्ण केलेली आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतल्यानंतर तुम्हाला सुद्धा आनंद वाटेल. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा आनंदाच्या उकळ्या येतील. कारण बातमी निगडीत आहे भोंगा राऊतांशी, नॉटी राऊतांशी आणि त्यांना बसलेल्या फटक्यांशी. होय, तुम्ही जे ऐकलं ते खरं आहे. नेमका काय प्रकार घडलेला आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाचा पार धुव्वा उडाला. वीसच्या आत त्यांचे आमदार निवडून आले. हे उद्धव ठाकरे या अगोदर असं म्हणत होते की पंचवीस वर्ष SHIVSENA युतीमध्ये भाजपसोबत सडली. आता याच सडलेल्या शिवसेनेचे, माफ करा, शिल्लक सेनेचे फक्त वीस आमदार निवडून आलेले आहेत. आता उद्धव ठाकरे यांना काय वाटत असेल, SHIVSENA सडली की SHIVSENA बहरली? खरं तर उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचं अधःपतन होण्यासाठी अनेक जण कारणीभूत आहेत. यापैकी सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो आहे भोंगा राऊतांचा, सुषमा अंधारेंचा. मित्रांनो, मुंबईमध्ये आता लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. साधारण दोन चार महिन्यांचा अवधी आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना असं वाटायला लागलेलं आहे की विधानसभेप्रमाणेच महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपला धुव्वा उडू शकतो. म्हणूनच या लोकांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली. मातोश्री या उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी SHIVSENA नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये काही जण असं म्हणत होते की आता आपण काँग्रेसची साथ सोडली पाहिजे, आपण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढल्या पाहिजेत. मात्र अनेक नेते आणि कार्यकर्त्यांच्या या मागणीला भोंगा राऊतांनी तिथल्या तिथेच विरोध दर्शवायला सुरुवात केली आणि भोंगा राऊत असं म्हटले की नाही, शरद पवार यांची साथ आपण सोडायची नाही. याला तिथे उपस्थित काही कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला. यानंतर संजय राऊत यांनी नेहमीप्रमाणे बेताल बडबड करायला सुरुवात केली, शिवीगाळ करायला सुरुवात केली. तसंही या माणसाच्या तोंडात शिव्या कायमच असतात. मात्र यंदा या शिवसैनिकांना म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना संजय राऊत यांचा प्रचंड राग आला आणि त्यांनी तिथेच उद्धव ठाकरे यांच्या समोरच संजय राऊतांना बदडायला सुरुवात केली. संजय राऊत यांनी देखील प्रतिकार करायला सुरुवात केली. त्यानंतर शिवसेनेच्याच दोन चार कार्यकर्त्यांनी पुढे येऊन संजय राऊत यांना बाजूच्या खोलीमध्ये तीन तास कोंडून ठेवलं आणि त्यानंतरही संजय राऊत यांना लाथाबुक्क्या घातलेल्या आहेत. यावर अनेक हिंदी यूट्यूबर्सनी व्हिडिओज बनवले. या यूट्यूबर्सनी व्हिडिओज बनवत असताना सरळ सरळ असं सांगितलेलं आहे की संजय राऊत को शिवसैनिकों ने दौड़ा दौड़ा कर पीटा, लाथों घुस्सों से उनको मारा और ये सब बातें जो है वो उद्धव ठाकरे के सामने हुई. म्हणजेच काय, उद्धव ठाकरे यांच्या समोरच हे सगळं घडत होतं. शिवसैनिक भोंगा राऊतांना बदडत होते, मात्र उद्धव ठाकरे यावर काहीही बोलले नाहीत किंवा भोंगा राऊतांना शिवसैनिकांच्या चोप देण्यापासून वाचवण्यासाठी सुद्धा कोमटरावांनी काहीही पाऊल उचललं नाही. अनेक हिंदी यूट्यूबर्सनी यावर व्हिडिओज बनवले आणि आपल्या आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर टाकले. अनेक जण बोलताना असं बोलत होता की महाराष्ट्रातले ज्येष्ठ वरिष्ठ पत्रकार आणि विचारवंत श्री भाऊ तोरसेकर यांच्या म्हणण्यानुसार ही घटना घडलेली आहे. भाऊ तोरसेकर यांच्या लिंक्स आणि यांचे कॉन्टॅक्ट्स खूप मोठे आहेत. भाऊ तोरसेकर यांच्याकडे सूत्रांची अजिबातच कमतरता नाहीये. महाराष्ट्रातल्या राजकारणाची खडानखडा माहिती भाऊ तोरसेकर यांना वेळोवेळी मिळत असते. अशीच मातोश्रीवरची माहिती भाऊ तोरसेकर यांना मिळाली आणि भाऊ तोरसेकर यांनी या घटनेचा उल्लेख केला. अनेक यूट्यूबर्सनी भाऊ तोरसेकर यांचं म्हणणं उचलून धरलं आणि भाऊ तोरसेकर यांच्या म्हणण्याचा हवाला देत ही बातमी सगळ्यांनी पुढे आणली की संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांच्या समोरच थोबडवण्यात आलेलं आहे, लाथाडण्यात आलेलं आहे, बुक्के घालण्यात आलेले आहेत पाठीमध्ये आणि त्यांना कोंडून ठेवलं होतं बाजूच्या खोलीमध्ये तीन तास. त्याचं कारण असं होतं की त्या लोकांचं म्हणणं म्हणजे त्या पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं म्हणणं असं होतं की या माणसाला जर खोलीमध्ये कोंडून ठेवलं नाही तर हा परत इथे येईल, आपल्या बैठकीमध्ये परत काहीतरी फालतू बडबड करेल आणि आपली ही जी आता घडी आपण बसवण्याचा प्रयत्न करतोय ही हा माणूस पुन्हा एकदा विस्कटून टाकेल. अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर जाहीर नाराजी व्यक्त केली की आपलं जे काही नुकसान झालेलं आहे ते ह्या नालायक माणसामुळे झालेलं आहे, या माणसाला तुम्ही आता आवर घाला. भोंगा राऊत या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना शिव्या देत होते. मात्र यांचं हे वागणं यंदा यांच्यात चांगलंच अंगलट आलेलं आहे. आतली बातमी अशी आहे की संजय राऊत यांना चांगलाच चोप बसलेला आहे. यांना तीन तास कोंडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आलेली आहे. मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसांपासून भोंगा राऊत टीव्हीवर आलेले नाहीयेत. कदाचित याच कारणामुळे भोंगा राऊत यांना विरोध दर्शवणारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते असं म्हटले की या भोंग्याला आवरा, हा भोंगा सकाळी सकाळी नऊ वाजताच वाजायला सुरुवात करतो आणि यामुळे आपलं अतोनात नुकसान झालेलं आहे. मराठी मतदार आपल्यापासून दूर गेला, hindu मतदार आपल्यापासून दूर गेला आणि याला कारणीभूत हा शकुनी मामा आहे. या शकुनीला तुम्ही आता आवर घाला, या भोंग्याला आवर घाला, यांना सांगा अजिबात मीडिया समोर जायचं नाही आणि बरळायचं नाही. किमान मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत तरी या भोंग्याला कोंडूनच ठेवा अशी विनंती पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांना केली. बाह्या सरसावत भोंगा राऊत या कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून गेले, मात्र या कार्यकर्त्यांनी त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देत थोबाडीत हाणली आणि खोलीमध्ये कोंडून ठेवलं. मित्रांनो, शिवसैनिकांचा हा जो उद्रेक झालेला आहे हा काही पहिल्यांदा झालेला नाहीये. मुळात शिवसेनेची संस्कृतीच ही राडा संस्कृती आहे. आठवून बघा, या अगोदर सुद्धा बीड जिल्ह्याच्या SHIVSENA गटाच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या एका जिल्हा प्रमुखाने जाहीरपणे समोर येऊन सांगितलं होतं की मी सुषमा अंधारे यांच्या थोबाडीत लगावलेली आहे आणि याचा मला अजिबातच पश्चाताप होत नाहीये. सुषमा अंधारे यांनी या गोष्टीचं खंडन केलं आणि सांगितलं की नाही नाही, असा काहीच प्रकार झालेला नाहीये. मात्र ही नामुष्की आपल्यावर ओढवलेली आहे की एका जिल्हा प्रमुखाने आपल्या थोबाडीत मारलेली आहे, आपली लाज झाकायची आहे, म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी त्या जिल्हा प्रमुखाचं तडकाफडकी निलंबन करून टाकलं आणि त्यांना आपल्या पक्षातून म्हणजेच आपल्या गटातून बाहेर हकलून दिलं. मात्र आजही ती व्यक्ती आपल्या मतावर ठाम आहे, आपल्या म्हणण्यावर ठाम आहे की होय, मी सुषमा अंधारे यांच्या थोबाडीत लगावली. अहमदनगरमध्ये सुद्धा सुषमा अंधारे यांना चपलेचा प्रसाद भेटलेला होता आणि आता भोंगा राऊत यांना सुद्धा मजबूत प्रसाद भेटलेला आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. अनेकांनी यावर व्हिडिओज देखील बनवलेले आहेत. मराठी चहा बिस्किट पत्रकार यावर व्हिडिओज बनवणार नाहीत किंवा ही बातमी इतकी जाहीरपणे सांगणार सुद्धा नाहीत. त्याचं कारण असं आहे की मग भोंगा राऊतांनी जर यांना बाईट देणं बंद केलं तर यांचा टी आर पी घसरेल ना हो. भोंगा राऊत सुद्धा या गोष्टीचं खंडन करणार, कारण हो मला शिवसैनिकांनी हाणलं असं जर भोंगा राऊत बोलले तर यामध्ये त्यांचीच नाचक्की आहे, त्यांचीच नामुष्की आहे. खरं तर या घटनेमध्ये सत्यता किती आहे हे तिथे उपस्थित, त्या बैठकीला उपस्थित असलेले शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उद्धव ठाकरे किंवा स्वतः संजय राऊतच सांगू शकतात. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार ही घटना सत्य आहे असं अनेक जण म्हणत आहेत. भोंगा राऊत टीव्हीवर दिसायला लागले की आम्ही आमचं चॅनल चेंज करतो. या भोंगा राऊतांना कुणीतरी आवरा हो, कुणीतरी यांना वेसण घाला, यांना बंधनामध्ये अडकवा, यांचं तोंड बंद करा, आम्हाला या माणसाचं तोंड देखील बघावंसं वाटत नाही, अशी महाराष्ट्रातल्या अनेक लोकांची मनापासून इच्छा आहे. अनेक जण तर अशी पण इच्छा व्यक्त करत होते की कुणीतरी यांना अद्दल घडवा हो, कुणीतरी यांना धडा शिकवा. तर शिवसैनिकांनीच उद्धव ठाकरे यांच्या समोर भोंगा राऊतांना चांगलीच जन्माची अद्दल घडवलेली आहे. मित्रांनो, तेव्हा आपण सुद्धा कमेंटमधून दोन जोडे हाणून त्या शिवसैनिकांचं अभिनंदन करूया. अनेक युट्यूबर्सनी यावर व्हिडिओज जे बनवले त्यामध्ये त्यांनी भाऊ तोरसेकर यांच्या म्हणण्याचा दाखला दिलेला आहे. भाऊ तोरसेकर यांनी यावर आपल्या व्हिडिओमधून भाष्य केलं, ते भाष्य या युट्यूबर्सनी पकडलं आणि त्याचाच हवाला देत यांनी व्हिडिओज बनवले. आता भाऊ तोरसेकर यांनी जर यावर भाष्य केलेलं असेल तर या बातमीमध्ये तथ्य आहे, सत्य आहे असं मानायला काहीच हरकत नाही. खरं तर महाराष्ट्रातल्या बाकी मराठी युट्यूबर्सनी यावर अजून व्हिडिओज का बनवले नसावेत असा प्रश्न उपस्थित होतो. खास करून भोंगा राऊत यांच्या अत्यंत नजीकचे निकटचे एक त्यांचे स्वीय मित्र आहेत जे गौप्यस्फोट नावाने अनेक राजकीय घटनांवर बोलत असतात, त्या अनिल थत्ते यांनी देखील अजून यावर व्हिडिओ बनवलेला नाहीये. कदाचित अनिल थत्ते वाट बघत असतील की संजय राऊत यांची परवानगी घेऊया आणि मगच या विषयावर आपण बोलूया. मात्र अनेकांच्या म्हणण्यानुसार ही घटना खरी आहे, यामध्ये सत्यता आहे, तथ्य आहे. भोंगा राऊतांना प्रसाद भेटलेला आहे आणि तो शिवसैनिकांकडूनच भेटलेला आहे, तेही उद्धव ठाकरे यांच्या समोर. यांना खोलीतही कोंडून ठेवण्यात आलेलं होतं. किमान आता तरी हा माणूस सुधरेल का असा प्रश्न उपस्थित होतो. मात्र हा माणूस अजिबातच सुधारणार नाहीये, कारण mumbai महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या गटाचा धुव्वा उडवायचा आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर पुन्हा एकदा नामुष्कीची वेळ आणायची आहे आणि यासाठी हा माणूस पुन्हा एकदा कंबर कसून कामाला लागणार आहे. विचार करा तुम्ही, आता तर हा माणूस किती डूख धरून उद्धव ठाकरे यांचं नुकसान करेल, कारण यांना उद्धव ठाकरे यांच्या समोरच प्रसाद मिळालेला आहे. त्यामुळे कदाचित आता mumbai महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाची अवस्था आणखी वाईट होण्याची जास्त शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा हेच राम भजन ऐकवा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे आणि हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे सर्व व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या, रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. तेव्हा महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, सहकार्य करा, पाठिंबा द्या, आशीर्वाद असू द्या.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.